Hello friends, welcome back to my channel. My name is Rupali. आज आपण भीमथडी जत्रा कधी आहे, कुठे आहे याबद्दल डिस्कस करणार आहे. कृषी महाविद्यालयाच्या मैदानावर भीमथडी जत्रा येत्या वीस डिसेंबर दोन हजार चोवीसपासून भरणार आहे आणि त्याचा कालावधी आहे वीस डिसेंबर ते पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस. भीमथडी जत्रा ही कृषी महाविद्यालय सिंचन नगर येथील मैदानावर भरणार आहे. महिला बचत गटांसह महिला उद्योजकांची उत्पादनांची विक्री, सक्षम मुलांनी साकारलेली हस्तकला, देशभरातील बारा राज्यांतील दालने, खाद्यपदार्थ विभाग, सांस्कृतिक कार्यक्रम व कार्यशाळा यंदाच्या जत्रेत अनुभवायला मिळणार आहे. जत्रेचे यंदा अठरावे वर्ष आहे. यंदाच्या ज जत्रेमध्ये शेतकऱ्यांच्या उत्पादन विभागात रसायनमुक्त उत्पादने, जी आय प्रमाणित उत्पादने, ताजा शेतमाल आणि मध उपलब्ध असेल. सिलेक्ट विभागात बारा राज्यांतील तीस प्रीमियम दालने असतील. आणि यावर्षीचे आकर्षण म्हणजे प्रथमच तेलंगणामधील पारंपरिक हातमाग, खाद्यपदार्थ उपलब्ध असतील. बांबूपासून तयार केलेली उत्पादने, विशेष मुलांनी हस्तकलेतून साकारलेली उत्पादने उपलब्ध असणार आहेत. खाद्य विभागात खवय्यांना शाकाहारी आणि हो मांसाहारी खाद्य उप खाद्यपदार्थांचा आस्वाद घेता येणार आहे. तेव्हा सर्वांनी लवकरच भेट द्यावी. पुण्यामध्ये सिंचन नगर, शिवाजीनगरजवळ आणि कुठे तर कृषी महाविद्यालयाच्या जवळच, कृषी महाविद्यालयाच्या मैदानावर भरणार आहे वीस तारीख ते पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस. ही माहिती आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि माझं इंस्टाग्राम अकाउंटसुद्धा आहे, त्यालाही सुद्धा फॉलो करायला विसरू नका. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. Bye friends.